Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आज तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांचे वतीने म्हसवड परिसरामध्ये भव्य स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी श्री सदस्य व प्रमुख मान्यवर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काकडे साहेब व म्हसवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक अखिल काझी उपस्थित होते. यावेळी ते बोलताना
दवाखाना या ठिकाणी जे स्वच्छता अभियान अ, राबवलं, त्या अंतर्गत आपल्या म्हसवडचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भारत काकडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. तसेच डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी शताब् जन्मशताब्दीनिमित्त आज जे स्वच्छता अभियान अ, राबवलं गेले आहे, जे महिन्याच्या शेवटच्या रविवारी राबवले जाते, त्याबद्दल डॉक्टर भारत काकडे साहेबांना मी विनंती करतो की अ, त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
आ, पुन्हा एकदा आज आपल्या म्हसवड नगरीच्या साठी धावून आलेले असे स्वच्छता दूत अ, माननीय डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व स्वयंसेवक यांचे मी मनापासून आभार अ, व्यक्त करतो. अ, या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त अ, दर महिन्यात अ, महिन्याच्या शेवटच्या रविवारी म्हसवड नगरीची स्वच्छता करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहता आणि कुठल्याही अ, फळाची अपेक्षा न करता निशुल्कपणे अ, उत्स्फूर्त प्रतिसाद तुमचा मिळतो. संख्या मी पाहतोय दिवसेंदिवस आपली वाढतच चाललेली आणि त्याचा फायदा या म्हसवड नगरीला होतोय. आपण खूप चांगलं अ, या ठिकाणी स्वच्छतेचं काम हाती घेतलेलं आहे. अ, म्हसवड या शिंगणापूर चौकापासून तुम्ही अ, पार आपल्या सरकारी दवाखान्यापर्यंत, आज मी शासकीय दवाखान्याची स्वच्छता देखील पाहिली. खूप कमी वेळेमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ती स्वच्छता अ, केलेली आहे. तरी तुमच्या या कार्याला सलाम आणि अ, माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. अ, साहेब, मी आपल्याला विनंती करतो की डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी अ, यांच्या जन्मशताब्दीनिमित्त जे अ, महिन्याच्या शेवटच्या रविवारी जे अ, स्वच्छता अभियान राबवलं जातं, त्याबद्दल आपले दोन शब्द अ, दोन शब्दात मनोगत व्यक्त करावे अशी मी तुम्हाला विनंती करतो.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे बरेच दिवस झालं महिन्याच्या शेवटच्या रविवारी जे स्वच्छता अभियान राबवलं जातं आहे, स्वच्छता अभियान कुणीही राबवत नाही. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान एवढ्या समर्पित समर्पितपणे जे स्वच्छता अभियान राबवत आहे, कोणताही मोबदला न घेता एवढ्या संख्येने लोक जमा होत आहेत, फार मोठं कार्य करतायत. त्यांच्या या कार्यास आमच्या सगळ्यांच्यातर्फे, म्हसवड नगरपालिकेतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, आपण खूप चांगल्या पद्धतीने मनोगत व्यक्त केले आणि आपण सर्वजणांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.